नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. एकनाथ शिंदे सरकारमध्ये सुरू केलेली मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana महिला मतदारांमध्ये प्रचंड लोकप्रिय ठरली. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना दर महिन्याला दीड हजारचा आर्थिक लाभ देण्यात येतो. महिलांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली, तरी तिच्यावर राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत होत्या. दरम्यान महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठा कल मिळाला आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणीचे पैसे कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. महायुती सरकारच्या या योजनेवर विरोधकांनी टीका करताना ही योजना फक्त महिलांना मतदारांना आकर्षित करण्यासाठी सुरू केली असल्याचा आरोप केला होता. तसेच ही योजना फार काळ काय चालणार नाही असे भाकीत देखील वर्तवले गेले. मात्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठा जनाधार मिळाल्यानंतर महिलांच्या आनंदाचे वातावरण झाले. आता लाडक्या बहिणींना वचन दिलेला हप्ता कधी येणार असा प्रश्न महिलांनी उपस्थित केला आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील प्रचारादरम्यान या संदर्भात स्पष्ट आश्वासन दिले होते. प्रचारादरम्यान एकनाथ शिंदे म्हणाले, ही योजना फक्त घोषणांसाठी नाही, आम्ही या योजनेसाठी पूर्ण आर्थिक नियोजन केले आहे. वीस नोव्हेंबर रोजी मतदान होईल. तेवीस नोव्हेंबरला निकाल लागल्यानंतर डिसेंबर महिन्याचा सरळ हप्ता हा त्यांच्या खात्यात टाकला जाईल. याशिवाय पुढील कालावधीसाठीही पुरेसे नियोजन केले आहे. शिंदे यांनी आणखी एक महत्त्वाची घोषणा केली. आम्ही फक्त दीड हजार नाही तर एकवीसशे रुपये देणार आहोत असं देखील त्यांनी सांगितलं होतं. महायुतीच्या प्रचारसभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूरमध्ये महिलांसाठी दहा मोठ्या घोषणा केल्या होत्या. त्यापैकी सर्वात महत्त्वाची घोषणा म्हणजे लाडकी बहीण योजनेअंतर्गत दर महिन्याला प्रत्येक महिलेला दीड हजारावरून एकवीसशे रुपये करण्यात येणार. महिला सुरक्षेला प्राधान्य देत मुख्यमंत्री म्हणाले, राज्यातील महिलांच्या सुरक्षेसाठी पंचवीस हजार महिलांची पोलीस भरती देखील करण्यात येईल. महिला सक्षमीकरणासाठी देखील सरकार नेहमी पुढाकार घेईल. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा हप्ता कधी मिळणार याचे देखील अनेक प्रश्न हे तुमच्यासोबत मला देखील लागलेले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना हा एकवीसशे रुपयांचा हप्ता हा मिळाला पाहिजे, यासाठी आपण आवर्जून प्रयत्न करणार असल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मनपूर्वक धन्यवाद.